नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज मी तुम्हाला आमच्याकडील जे गणेश मंडळ आहेत तिथले गणपती दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत गणपती बघायला. हा जो गणपती आहे पहिला, तर तो बालशनी गणेश मंडळ या मंडळाचा आहे. अतिशय सुरेख आणि रेखीव मूर्ती ही बाप्पाची आहे. तशा सर्वच मूर्ती ह्या बाप्पाच्या खूप आकर्षक, गोड आणि मनाला वेड लावणाऱ्या आहेत. पण वेगवेगळ्या मूर्ती बघून आपल्याला सुद्धा आनंद आणि उत्साह हा मिळत असतो. तर चला या बालशनी गणेश मंडळाचा हा शनी चौकाचा राजा याचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शनी चौकाच्या राजाचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो आता पुढच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर हा आहे जागृती गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा. तर छान अशी त्यांनी देखावा सादर केलेला आहे. तर हिमालय पर्वतावर जसा बर्फ असतो तर आतल्या बाजूने सुद्धा त्या पद्धतीनं सजवलेला आहे. बाप्पांची मूर्ती ही छोटी आहे, मात्र देखावा त्यांनी हिमालय पर्वतासारखा केलेला आहे. बाहेर तुम्हाला हे शिवभगवंताची प्रतिकृती दिसत असेल, तर तिच्यावर लाईट लावलेले आहेत आणि मग ते लाईट लाल हिरवा असा कलर बदलतो. तर बघा, छोटेसे असे बालरूपात बाप्पा आहेत आणि हनुमानाच्या मांडीवर बाप्पा बसलेले आहेत आणि हिमालय पर्वत हा त्यांनी देखावा इथं सादर केलेला आहे. खूप छान वाटलं इथं सुद्धा दर्शन घेऊन. आता आम्ही आलो इस्लामपूरचा महाराजा ह्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर राजवाड्यासारखा त्यांनी देखावा सादर केलेला आहे. आतील सुशोभीकरण सुद्धा खूप छान पद्धतीने लाइटिंग आणि कृत्रिम पद्धतीने फ्लावर पॉट वगैरे सजवून त्यांनी हा देखावा सादर केलेला होता. बाप्पांची मूर्तीसुद्धा खूप रेखीव आणि सुरेख होती. उंचीला ही मूर्ती खूप मोठी होती, त्यामुळे आणखीनच खूप छान वाटत होतं. एका साईडने येण्यासाठी आणि दुसऱ्या साईडने दर्शन करून आपण बाहेर पडू शकतो अशा पद्धतीनं हा राजवाड्यासारखं त्यांनी बनवलेलं होतं. तर जवळून बघा, मूर्ती खूप छान दिसत आहे. आता पुढचा गणपती बाप्पा तो म्हणजे लाल चौकाचा राजा. तर लाइटिंगने अतिशय सुरेख अशी सजावट त्यांनी केलेली, मूर्तीसुद्धा उंचीला मोठी आणि ही लाइटिंग तर गाण्याच्या तालावर डान्स करते की काय असं भासत होतं. आणि खूप छान ही मूर्तीसुद्धा बाप्पांची इथं सुद्धा दर्शन घेतलं आणि पुढच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी निघालो.
लाल चौकाच्या राजाचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो ललकार गणेशोत्सव मित्रमंडळाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. त्यांनी सुद्धा छान अशी डेकोरेशन केलं होतं. शहाजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराज या यांच्या जन्मामुळे आनंदित झालेले आहेत आणि शिवाई देवी अशा पद्धतीनं त्यांनी बाहेर डेकोरेशन केलेलं होतं आणि बाप्पांची मूर्तीसुद्धा खूप रेखीव आणि सुरेख होती.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधी.
तर या ठिकाणी सुद्धा बाप्पांचं दर्शन घेऊया. आता आम्ही निघालो ईश्वरपूरचा महागणपती ह्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर खूप मोठी अशी प्रतिष्ठित मूर्ती आणि बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर काही वेळ त्या एका जागेवर उभे राहून बाप्पांच्या डोळ्यात बघून असं भासत होतं की बाप्पा जणू काही माझ्याकडेच पाहत आहेत.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
आता पुढचा गणपती बाप्पा तो म्हणजे श्रीमंत महागणपती. तर ह्या गणेशोत्सव मंडळाचं श्रीमंत महागणपती गणेश मित्र मंडळ असं नाव आहे. तर ही मूर्ती नागावर बसलेली म्हणजे विष्णू भगवंताच्या रूपात ही मूर्ती आहे आणि खूप छान असा इथं सुद्धा लाइटिंगने त्यांनी देखावा केलेला होता. लाइटिंग मागे अशा पद्धतीनं लावलेली होती की तो सात फणांचा जो नाग आहे तो जणू काय बाप्पांच्या डोक्यावर वर खाली अशा पद्धतीने त्याची फणा हलवतोय असं भासत होतं.